माननीय मुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे उपस्थित मित्रांनो आणि माझ्या मीडियाच्या मित्रांनो मंगेश देसाईचं मनापासून अभिनंदन त्यांनी त्याची पहिली कलाकृती सुद्धा जबरदस्त केली होती आणि साहेब पहिला चित्रपट त्यात तुम्ही एक विशेष संदेश दिला होता पण नृत्य तेवढंच नाही तर ती कलाकृती सुद्धा एक उत्कृष्ट कलाकृती होती त्याच्यामध्ये प्रसाद सुंदर अभिनय केला होता आणि आम्हाला शिद्धी त्या चित्रपटामध्ये दिसला होता आम्ही म्हणून दे हे एकनाथ शिंदे आणि आता त्याच्यावरती हा चित्रपट भेटलेला असं मला वाटतं बघा तेव्हा तुझा विशेष अभिनंदन तुला शुभेच्छा आणि माझी खात्री आहे का तू उत्कृष्ट काम केलंच असणार आणि ऑफकोर्स साहेब आहेतच साहेबांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे साहेब आज तुमच्या मुख्यमंत्री शपथ घेतलेला दोन वर्ष पूर्ण झाली पण जे काम तुम्ही केलेले आहेत ना ते दहा वर्षापेक्षा जास्त आहे आत्ताच उत्तर मी त्या कोस्टल रोडने आलो इकडे आणि तो पाहत राहिलो मी का दोन वर्षात तो कोस्टल रोड उभा राहिलेला आहे कमाल केली साहेब तुम्ही रिअली आय विश यू ऑल द बेस्ट आणि ह्यानी म्हटलं दहा वर्ष मी म्हणतो तुम्ही आणखी वीस वर्ष आमचे मुख्यमंत्री राहा आणि आमच्या या महाराष्ट्राला अगदी तू हिट करून टाका चित्रपट कमी जर सुपर हिट तर आपल्या राज्याला पण सुपर हिट करून टाका सर सर्वांना विशेष अभिनंदन तुमचा पोस्टर डिझाईन पण उत्कृष्ट आहे त्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन आणि तो पोस्टर पाहून लोकांना वाटेल ना चित्रपट पाहावा आणि लवकरच तो रिलीज होतोय त्या विश्व ऑल द बेस्ट द व्हड टीम थँक्यू